नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली खूप लवकर सकाळी. आता 8:45 तरी झालेत, 8:45ला 5 कमी आहेत. आता देवपूजा करायला घ्यायची आहेत. अजून कुठं काहीही केलेलं नाही, जसं ना तसंच आहे. देवपूजा वगैरे काही केली नाही, पण म्हटले थोडंसं येल्लो आहे, येल्लो ड्रेस घातला आहे थोडा. साडीमधून काही शक्य नाही, कारण खुर्चीवर चढ उतर आहे ना, तर खुर्चीवर चढण्यामुळं साडीची मला भीती वाटते थोडी. ठीक आहे, ड्रेस घालून करते आणि साडी दुपारी घालणार आहे. जेव्हा वटपूजा आहे आपल्याला, वडाच्या झाडाची पूजा करायला जायचं आहे, तर तेव्हा मग साडी घालणार आहे. आता तोपर्यंत साहेब लवकर गेले, सकाळी 6:30लाच गेले दादरला, सगळं घेऊन आले. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं सगळं आणून दिलं आहे. दाखवते तुम्हाला बघा, एवढं सगळं असं आता काढून ठेवलं, कारण पिशव्यांमध्ये बांधेल ना तर ते असं घाम वगैरे येतो त्याला, असं घाम पकडतो, काढून ठेवलं आहे. दाखवते तुम्हाला काय काय घेऊन आलेत बघा. असं मी ना ताटामध्ये वगैरे असं काढून ठेवलं आहे सगळं. हे सगळं टोटली जेवढं पाहिजे तेवढं मला आज सत्यनारायण पण सगळं काढून ठेवलं आहे. आता हे देवपूजा वगैरे करून हार फुलाने सगळं छान सजून घेते महाराजांना वगैरे. आणि थोडासा भाजीपाला पण घेऊन आले, त्याबरोबरच थोडासा आणला आहे, जे जे भेटलं ते घेऊन आलेत आपलं. आणि ह्या बघा इथेच जिथे मी काय करेल ना इथंच असतोय हा, काय कुठे बाजूला जात नाही. पण हा काय जाणार आहे आता उद्या किंवा परवा जाणार हा. असू द्या. हे बघा साहेबांनी असे छान फुलं आणले, एकदम प्रसन्न वाटतं एवढं सुंदर फुलं बघितल्यावर. सगळं आणले, चाफा वगैरे जे काय भेटलं सगळं आणलं आहे. तर मी आता पंचामृत वगैरे बनवून ठेवलं आहे. हे बघा पंचामृत बनवून ठेवलं आहे मी. आणि इथे गंगाजल, हे गंगाजलची बॉटल मी मला पहिलं आलेलं आहे, काशीचं पण आलेलं आहे, पण मीही पण एक विकत आणून ठेवते, कधी पाहिजे असते. आणि सगळ्यात मेन म्हणजे बघा आपल्याला हे सोमनाथचा प्रसाद आलेला आहे. याचा मित्र आहे ना, दर महिन्याला एक आपलं ज्योतिर्लिंगाला दर्शनाला जातो, तर दर महिन्याला आपल्या तिकडनं आपल्याला एक प्रसाद येतो. आता सोमनाथचा आलेला महाप्रसाद. तर आज उपवास आहे, आज तर काही खायचा नाही आहे, काही रात्री खाल्ला आहेत आम्ही. आता काय करते, बाकीची पूजा करून घेते, पण मी तुम्हाला फक्त हे आपले जे छोटे स्वामी आहेत मी यांना अभिषेक घालताना दाखवते, कारण एवढं सगळं काढायचं, कारण साहेबांना जायचं आहे वरती फोटोला हारबीर त्यांनाच घालावं लागतं, माझी हाईट पुरत नाही तिथे. मग सगळं पटापट करून घेते, ते आहे तोपर्यंत हार वगैरे घालून देतील. जे छोटे स्वामी तिथं यांना अभिषेक वगैरे करताना मी तुम्हाला दाखवते, कारण हे सगळं आवरून घेतलं पाहिजे लवकर. ते थोडीशी त्यांची पण मदत होती ना मला मग जरा, आणि त्यांना आवडतं असं स्वामींना सजवायला वगैरे ना, त्यांना खूप आवडतं. जे पूजापाठ जे काय होईल ते सगळं तुम्हाला दाखवते मी आता थोडीफार तरी. खीरीसाठी तांदूळ धुवून ठेवलेले, तांदळाची खीर बनवायची म्हणून तांदूळ धुवून ठेवलेले, आपल्या छोटे सांडून दिले, मग आता ते काही घेत नाही, एक कबुतरांना ठेवून देणार इकडे.
इकडे ठेवले की कबूतर येऊन मग आज जाळीच्या बाहेर ठेवून देते वगैरे. चला आता घेते मी देवपूजा करायला आणि मग दाखवते तुम्हाला. आता देवपूजा वगैरे सगळी झाली. मी तुम्हाला बोललेली की मी नंतर आपले जेवढे छोटी आपली मूर्ती आहेत स्वामींची तिला अभिषेक करायचा आहे तेवढं दाखवते. बाकीची सगळी पूजा करून घेतलीत बघा. खूप वेळ गेला. कधी तुम्हाला मी 8:45ला सांगितलं, आता बरोबर 10:30 वाजले. आत्ता पूजा झाली, कारण साहेब होते ना, त्यांनी मदत केली, सगळं काढलं, स्वच्छ केलं, दोघांच्या मदतीने पटापट झालं आणि एकदम भारी पूजा झाली. आज एवढं छान स्वामींची एवढी छान पूजा करता आली. तशी रोज होती, पण असं एका दिवशी कसं स्पेशल असतंय ना, तर त्या दिवसाला एवढी सुंदर पूजा झाली आणि दोघांनी केली. मेन म्हणजे दोघांच्या हाताने झाली, त्यांना कसं रोज एवढा वेळ नसतोय. तर आता फक्त महाराजांना अभिषेक घालते तेवढं दाखवते तुम्हाला. आणि मग वरती आपली पूजापाठ कशी झाली ही पण एकदम व्यवस्थित दाखवते. बघा महाराजांना कसं छान सजवलं आहे. मग भरपूर वेळ गेला, तुम्हाला बोलले 8:45 ते 10:30पर्यंत इतका वेळ गेला. बाकीचे कामं सगळे जिथले तिथे, हे फुलांचा खाली पसारा वगैरे हे ते सगळं टोटली तसंच आहे. पण ठीक आहे, होऊन जाईल आता 11 वाजेपर्यंत सगळं होईल. 11च्या नंतर जेवण बनवायला. तर तुम्हाला दाखवते मी महाराजांचा अभिषेक करताना. मोठ्या मूर्तीचा वगैरे केला, पण ते काय होतं, परात घ्यायची, हे करायचं, कधीतरी किचनहून यावं लागतं, मोठ्या परातीत काढायचं, खूप असतं काही काही ते. कारण महाराजा खाली ना असा मोठा पाट आहे आपला, एकदम मोठा पाट आहे चौकोनी, तर तो कशात बसत नाही, आपल्या ह्या घंगाळ्यामध्ये पण नाही आणि कशातच बसत नाही, मोठ्या ताटात पण नाही बसत आहे. तर ते थोडीशी अडचण होती, तर म्हणून छोट्या मूर्ती तुम्हाला दाखवते. आणि बघा कसं काय होतं आहे माझ्याकडून सेवा, तुम्ही कशी करताय, माझी कशी पद्धत आहे थोडीशी मला सांगा. मीच आपल्या साध्या सरळ पद्धतीने करते ताईनो, असं काही खूप हे नाही, जसं जमतं तसं करत राहायचं बस, बाकी काही नाही. असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे बिलकुल नाही. बसायला आपण आसन घ्यायचं आहे. आसन घेतलं मी बघा इथे काढून घेतलं महाराजांना. हे आपलं घंगाळा असते, हे बघा असा छोटा पाट ठेवला आहे इथे खाली, त्याच्यावर ही ठेवून मूर्ती ठेवली महाराजांची. ही छोटीशी मूर्ती, तुम्ही बरेच जण बोलता की दोन मूर्त्या का ठेवल्या, ही मूर्ती आपण दिदीला दिलेली होती तिकडे. आणि आता ही शक्यतो ना आपल्या गाडीत लावणार आहे. आपली गाडी ना एक शाळेला लावून दिलेली आहे मोठी गाडी, तर त्या गाडीला एक छोटी आहे आपल्याला कुठे जायला लागतं ती, आणि मोठी गाडी जी आहे ती अशी शाळेचे मुलं वगैरे जातात तर त्याच्यासाठीच ती आपण गाडी लावलेली आहे. तर आता बघा अभिषेकसाठी मी पंचामृत बनवून घेतलेलं, बाकी सगळ्यांना काय हे केलं आहे, आता थोडंसं ठेवलं आहे पंचामृत याच्यामध्ये. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, सांगायची काही नाही, पण तरी पण सांगते. पंचामृतमध्ये दही, दूध, साखर, मध, तूप पण चांगलं फेटून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं एकदम, असं गुठळ्या वगैरे नाही राहिलं पाहिजे, चांगलं मिक्स करायचं. मग ते पंचामृत असं छान एकदम स्मूथ होऊन जातं. आणि हे चंदन आहे, याच्यात पाणी घालून आपण हे जे केशर चंदन येतं याने पण अभिषेक करायचा असतोय. ताई आता घेते अभिषेक करायला आणि तुम्हाला पण दाखवते. बघा असं काही खूप विशेष नाही आहे, पण एक दोन ताई मला बोललेली, ताई स्वामीचा अभिषेक कसं करते ते दाखव, म्हणून आज मी, कारण नाही तर रोज मला वेळ नसतो, सकाळची खूप काही गडबड असते. आता पण सगळं भरपूर लेट होतं आहे, पण तरी पण तुम्हाला दाखवते की महाराजांचा अभिषेक आपण कसा करायचा. पहिले तर आपण साधं पाणी घ्यायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून 5 वेळा आपण पाणी घालायचं. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. साध्या पाण्याने पुन्हा एकदा आपण स्नान घालायचं. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तर आता ही वरती ठेवून देते मी. आता मूर्ती वरती ठेवलीत मी, महाराजांना वरती ठेवलंय. छोटीशी कंठी आहे ती महाराजांना घालते. दोन आणल्यात, एक संध्याकाळी आपल्याला बाळगोपाळाला घालायची, सत्यनारायण करायचं. पहिली कंठी घातली, मग वरतून वस्त्र घालते. छोटे छोटे वस्त्र आणलेले आहेत मी. अभिषेक करोपर्यंत काय देवपूजा झाली एवढी, पण हा काय इथून माझ्यापासून बाजूला झाला नाही. त्याचा पाठ आणि तो माझ्या जवळच इथे. तर बघा आज आपली पूजा गणपती बाप्पापासून सुरुवात करूया. सर्वांना पंचामृतचा अभिषेक घातलाय. हे बघा महालक्ष्मी माताला आज गजरा वगैरे. हे महालक्ष्मीचा मुकुट मला सोनाने दिलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सोनाने मला मुकुट दिलेला आहे हा. आणि ते श्रीयंत्र जे आहे ते आता संध्याकाळी मी तुम्हाला दाखवेन, ते पण मला सोनाने दिलेलं आहे. आपण या घराची वास्तुशांती तेव्हा तिने मला श्रीयंत्र दिलेलं आहे. आणि ही सगळी पूजा आपली. इकडे भोले बाबा आहेत, जिथं व्हाईट फुल ठेवले तिथं भोले बाबा, अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा, आपले बाळगोपाळ, हे लक्ष्मी नारायण, विठ्ठल रुक्मिणी माता, आणि हे सगळे वरती आपले रेणुका माता, आमचे भैरोबानाथ आणि खंडोबाराया, म्हणजे आमचे कुलदैवत आहेत ते. आणि इकडे गजलक्ष्मी. इथे मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं, आपल्याला सोन्याचे स्वामी आलेले आहेत आपल्या वास्तुशांतीला. बघा दिसत आहेत का, सोन्याचे महाराज पण आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापित झालेले आहेत. बाळू मामा आहे. आमच्या पित्रांचा टाक इथे असतो, दक्षिण दिशेला पाठ करून पित्रांचा टाक असतोय. आणि इकडे सगळं कुबेर यंत्र, गौमाता असं हे सगळं इकडे ठेवलेलं आहे. आणि इकडे आपले महाराज.
ताईनं तुम्हाला मी दाखवली आता आपली पूजापाठ वगैरे, कशी काय वाटली तुम्हाला नक्की सांगा. म्हणजे असती तर रोजच अशी, पण एवढं सगळंच टोटली रोज इतकं काही भेटत नाही. कधी तर मला देवपूजेला फुलं पण भेटत नाही, पण आज ते सकाळी आवर्जून गेले, उठून लवकर घेऊन आलेत आणि छान वाटले. एवढी सुंदर पूजा झाली आणि दोघांच्या हाताने झाली तर म्हणून आणि <laughs> बरं वाटतंय. तर आता फक्त नैवेद्य ठेवायचा राहिला आहे. जो मिठाईचा नैवेद्य यशने रात्री पेढे वगैरे आणून ठेवलेले, तर त्याचं मी नैवेद्य ठेवते. आणि मग जेवण आता मी बोललेले खीर बनवायची, पण छोटूने आपले तांदूळ सांडून दिले. तर संध्याकाळी बघा आता वैभवलक्ष्मीची पूजा मांडायची, सत्यनारायण ती कथा वाचायची, ही कथा वाचायची. जेवण काय करायचं तर आता साधं सोपं बनवते, संध्याकाळी काहीतरी एक गोड पदार्थ बनवेल. आता यश आणि त्याच्या पप्पासाठी दोघांसाठी काहीतरी एक भाजी चपाती करते पटकन, आणि बाकीचं मग संध्याकाळी काय होतं आहे ते बघते, काहीतरी शिरा वगैरे असंच काहीतरी करणार. पुरणपोळी वगैरे करायची ठरवेल, पण मला माहीत होतं पूजेला खूप वेळ जाणार आहे. पुरणपोळी म्हटलं मला भरपूर, म्हणजे इकडे माझं लक्षच लागलं नसतं पूजेमध्ये की मला काम करायचं. आता फक्त एक छोलेची भाजी चपाती यशला करणार आहे, मी दोघांचं पण होणार, म्हणून मला काही एवढं टेन्शन नाही, आरामात होतं आहे माझं. तर आता करून घेते आणि भेटते तुम्हाला. आता आपण जेव्हा वडाची पूजा करायला जाऊ तेव्हा भेटते. तर चला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशी काय झाली तुमची पण पूजापाठ मला नक्की सांगा, आणि आपली पण पूजा तुम्हाला आवडली की नाही ते पण मला नक्की सांगा. तर चला भेटते तुम्हाला थोड्या वेळाने परत. नमस्कार सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर झाले तयार आता खाली जायला. तर ही साडी घातली, तर झाले तयार. पूजापाठ जेवण वगैरे भरपूर वेळ गेला, तरी ठीक आहे, आता असू द्या. 1 वाजलाय, जाऊन येतो खाली. दीदी आहेत, बाजूच्या 2 ताई आहेत. इथं काय सगळ्या कोणी उपवास नाही करत आहे, आम्ही दोघी तिघीच आहे आणि त्या उपवास नाही करत आणि मग पूजायला पण येत नाही. दीदीला म्हटले चल आमच्याबरोबर, मग जरा तिघीच नको, चौथं माणूस कोणीतरी पाहिजे म्हणून दीदीला पण घेतलं आहे. तर हे बघा आपलं असं वाण असतंय सगळं घेतलेलं, म्हणजे सगळीकडेच असेल पण आपली पद्धत थोडीशी अशी काय आहे ती दाखवते तुम्हाला. हे बघा सगळं केळी, आंबा, फणस, हे काळे मणी वगैरे असे काळे मणी होऊन याच्यामध्ये ठेवले जातात. हे वाण द्यायचं असतं आहे ना आपल्याला, करवंद, जांभूळ आणि हे सगळं तिकडं वडाच्या झाडाला आपल्याला पूजायला सगळं पाहिजे ते ते घेतलेत. अगरबत्ती वगैरे हे सगळं घेतलं. असं असतं इकडे पद्धत. आता सगळीकडे काही वेगळं वेगळं असू शकतं, पण आपल्याकडं असं आहे. तर चला आता दाखवते तुम्हाला वडाची पूजा.
दोघे किती सुंदर दिसतात.
काकी तशी साडी घातली, सेम दिसलो असतो आम्ही.
हा.
मला काढायला वेळच नाही भेटला. आता बाकीचे येते खाली.
करतील ना आधीच. हे मनी बांधा गळ्यामध्ये. हा
स्माईल.
स्माईल. हो, काहीच नाही, काहीच नाही. तर ताईंनो आता आले, पूजा वगैरे सगळं करून आलेत. भरपूर उशीर झालेत बघा. 2 वाजेच्या अगोदर करायचं होतं तर झालेत. म्हणजे मुहूर्त चांगला मुहूर्त 2 वाजेपर्यंत होता, 2च्या आतमध्ये झाले. आलोत घरी. आता अजून काही खाल्लेलं नाही. दीदीचा माझा उपवास आहे शुक्रवार, आणि हे पण म्हणजे दोन्ही उपवास आहे माझं. काही खाल्लं नाही अजून. मेन म्हणजे तर बनवायचे, भगर बनवायची. तर आज तुम्हाला नुसता फक्त पूजेचाच व्हिडिओ आला आहे. तर बघा, आणि आता संध्याकाळचं वेगळं सत्यनारायण आणि वैभव सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळ झाली, दिवाबत्ती वगैरे झालं आहे आपलं सगळं करून, आणि आता सत्यनारायण करायचं. सत्यनारायण आणि वैभवलक्ष्मीची पूजा मांडायची आहे.
तर साडी वगैरे घातलीत. आता पुन्हा शक्यतो आपण बोलतो ना सत्यनारायण करताना पिवळं घालायचं, तर मग आता ही पिवळी साडी घातली आणि म्हटले आता पूजा मांडायची. शिरा वगैरे बनवून घेतला, जो प्रसाद असतो आपला वाटीभर शिरा जो करायला लागतो तो प्रसाद वगैरे बनवून घेतला, सगळं आवरून घेतलं बाकीचं. कारण आज दुपारपर्यंत वडाची पूजा वगैरे करायला ते करायला येऊपर्यंतच आम्हाला 2 वाजलेली, त्यानंतर खूप दमलेली, तर भरपूर उशीर झालेला. तर आता ही पूजा मांडायची आहे. आता ही कशी काय करते बघा तुम्ही. सत्यनारायण आणि वैभवलक्ष्मी आज बघा दोन्ही पण इतकं छान योग आला आहे. <laughs> पौर्णिमेचं शुक्रवार पण माझा आज आणि सत्यनारायण पण. हे असं कदाचितच कधीतरीच होतं आहे असं की वैभवलक्ष्मीचं शुक्रवार आणि आपलं पौर्णिमेचं सत्यनारायण, हे असं क्वचितच होतं, नेहमी नेहमी नाही असं योग येत. तर आता ते पूजा मांडून घेते. आता दीदीला बोलले तू वैभवलक्ष्मीचं मांड, कारण मागच्या शुक्रवारी पण तिने मांडलेली होती आणि मी सत्यनारायणची मांडते, भरपूर वेळ जातो कारण मला 5 अध्याय इकडं वाचायचे, दीदी तिकडं तोपर्यंत मांडून वगैरे वाचन करून घेईल, प्रसाद वगैरे ते बनवून ठेवलेला आहे मी. तर मग आता घेते करायला आणि भेटते मग तुम्हाला. थोडंसं मध्ये आधी काही जर दाखवता आलं तर आता जर सगळी पूजा दाखवत बसली तर खूप वेळ होणार मग मला, कारण ते लवकरात लवकर करायला लागते. ऑलरेडी आता टाईम झाला आहे, मग आता फटाफट करून घेते आणि नेक्स्ट टाईम पुन्हा जेव्हा करेल त्या डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवेल की मी कशी पूजा मांडते काय, तर तेव्हा नक्कीच दाखवेल. आता सगळे करून घेते, पूजा मांडून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की कशी आपण पूजा केली ती. तर चला भेटते तुम्हाला पुन्हा थोड्या वेळामध्ये. तर ताईंनो आता झालं सगळं मांडून, आता तुम्हाला दाखवते आणि वाचन करायला बसते. भरपूर उशीर झाला आहे, मांडोपर्यंत भरपूर वेळ जातो दोन्ही साईडचं. तर बघा आपली सत्यनारायणाची मांडणी आणि वैभवलक्ष्मीची, तर दाखवते तुम्हाला. हे बघा इथे या 3 सुपाऱ्या मांडलेल्या असतात, एक गणपती बाप्पा, एक कुलदेवी, एक वरुण देवता, इथे बाळकृष्ण, इथे स्वामी महाराज. आज गुरूंची पूजा करायला लागते ना, तर स्वामी महाराजांना पण इथं स्थापन करायचं असतंय. विष्णुदेव, हे असं वाटीभर शिरा आणि इकडे दूध साखरेचा नैवेद्य, इथे अग्निदेवता. तर ही अशी आपली सत्यनारायणाची मांडणी. हे बघा आज आंब्याचे डाळे भेटलेले मला, तर आज असं थोडं बरं वाटलं, नाही तर इतर दिवशी नाही भेटत. आज हे दादरला गेले म्हणून भेटले. आणि इकडे आपली वैभवलक्ष्मीची, इथे गणपती बाप्पा, श्रीयंत्र, अग्निदेवता. नमस्कार. संतती नाही जाणत सत्यनारायण. तर आता सगळं झालं, आरती वगैरे करून सगळं झालं. यश त्याचे पप्पा नव्हते तर आम्ही थोडं थांबलो, कारण दीदी मीच होते फक्त. तर म्हटले दर शुक्रवार असाच चालला आहे. आज वाचन वगैरे खूप झालं आहे, डोळे सुजले थोडेसे, भरपूर वाचन झालं आहे. आणि दगदग पण खूप दगदग झाली दिवसभर आज, अजिबात आराम नाही भेटला आहे. असू द्या, चाललं. पण पूजापाठ छान झालं एकदम मस्त. अशा दोन्ही पण पूजा एवढ्या भारी झाल्या, कधीतरीच असं म्हणजे लक्ष्मीनारायणाची संगती पूजा करायला भेटती, तर भारी वाटलं. साहेब आले तर आरती वगैरे सगळं झालं आहे. आता जेवायला घ्यायचं आहे. तर आता या व्हिडिओचं इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ.